मुंबईतील एक सुशिक्षित, सुसंस्कृत आणि आर्थिकदृष्ट्या स्थिर अशा मध्यमवर्गीय कुटुंबातील ती. शिक्षणात हुशार होती आणि पदवी मिळवून एका नामांकित कंपनीत ती नोकरीलाही लागली. तिच्या स्वभावात एक प्रकारचं शालीन तेज होतं. दिसायला सडपातळ, बोलण्यात सौम्यता आणि डोळ्यात एक खोल शांतता. लग्नही अगदी अपेक्षेप्रमाणे एका सुयोग्य उच्चपदस्थ तरुणासोबत लग्न ठरलं. तो मोठ्या कंपनीत एका स्थिर, जबाबदार पदावर कार्यरत होता. दोघांचंही सहजीवन सुरुवातीला सुरळीत, समंजस आणि समृद्ध होतं. पैशाची कमतरता नव्हतीच. सहजीवन सुंदर, सुसंस्कृत वाटायचं. विवाहाला 2 वर्ष होत आली होती, तशी कुजबूज सुरू झाली. बाळ नाही अजून? मग डॉक्टरकडे फेऱ्या, टेस्ट, रिपोर्ट्स आणि शेवटी सुस्पष्ट झालं, मूल होणं कठीणच. दोष त्याच्यात होता. पण त्या दोघांनीही ही बाब खूप समजूतदारपणे स्वीकारली. तिनेही कधी तक्रार केली नाही ना खंत व्यक्त केली. पण एक गोष्ट मात्र तिच्या आत खोलवर सलत राहिली. तिच्या पतीच्या शारीरिक दुर्बलतेमुळेच त्यांच्या वैवाहिक नात्यात कधीही ती जिवंत उष्णता नव्हती. शरीरसुख, जे सहजीवनाचा एक महत्त्वाचा पैलू असतो, ते त्यांच्यात गहिरं झालंच नव्हतं. तरीसुद्धा तिने मनाला समजावलं, हेही आयुष्याचाच भाग आहे, असं म्हणून तडजोड केली. पण नियतीचा निर्णय वेगळाच होता. लग्नाच्या सुमारे 22-23व्या वर्षी तिच्या पतीचं दोन्ही मूत्रपिंड निकामी झाले आणि त्याचा मृत्यू झाला. अचानक तिचं संपूर्ण आयुष्य कोसळलं. मुलं नव्हती, घरात बोलण्यासारखं दुसरं कोणी नव्हतं आणि तिचं वयही आता 50च्या जवळ येऊन ठेपलेलं. दिवस जात होते. तिने स्वतःला कामात झोकून दिलं, पण मन मात्र एकटेपणात घुसमटत होतं. पतीच्या मृत्यूपूर्वीही तिला जे कधी मिळालं नव्हतं, शरीराची ऊब, स्पर्श, जवळीक, त्याची आता शरीराने तीव्रतेने मागणी करायला सुरुवात केली होती.
शरीर आता जोरदार तगमगू लागलं होतं. वय जरी 50च्या पार गेलं होतं तरी शरीराच्या गरजा, भावना काही कमी झाल्या नव्हत्या. उलट ते आता अधिकच प्रखर वाटू लागल्या होत्या. मित्र, मैत्रिणी, नातेवाईक कुणालाही ही अवस्था सांगायची कशी? जरा काही सांगायचा प्रयत्न केला तर लगेच पाप, लज्जास्पद, वयाच्या सन्मानाला धरून नाही असं ठरवलं गेलं असतं. मग ती अधिकच आतल्या आत खंगू लागली. मनात द्वंद्व, शरीराची भूक आणि समाजाच्या चौकटीतील मर्यादा. कधी स्वतः स्वतःला समजवायचा प्रयत्न केला. रात्री उशिरा एकटं असताना स्वतःचं शरीर समजून घ्यायचा प्रयत्न केला. पण अशा क्षणिक तडजोडींनीही आता पुरेसं वाटेना असं झालं. रात्र वैर होऊ लागली. रडू यायचं. शरीरही आता साखर फुटल्यागत जड वाटू लागलं. अशाच एका रात्री तिला झोप लागत नव्हती. मोबाईल हातात घेतला, यूट्यूब स्क्रोल करत होती. सहज नजरेस पडला आपला माणूस हे चॅनल. थोडं थांबली. काही कथांचं थंबनेल बघितलं. एक कथा पाहिली, वाचताच मन भरून आलं. कधी नव्हे ते कुणीतरी नेमकं तिच्या आतल्या भावना शब्दांमध्ये ओतत होतं. तिच्यासारखं कोणी बोलतंय, कोणीतरी तिच्यासाठी आहे, ज्याच्यासमोर ती काहीही बोलू शकते, न्याय न करता, जज न करता, फक्त समजून घेणारा आपला माणूस. तिच्या डोळ्यात पाणी आलं. त्या रात्री ती कित्येक कथा ऐकतच राहिली आणि पहिल्यांदाच तिला शांत झोप लागली. तिचं मन थोडं हलकं झालं. काही दिवसांनी तिनं चॅनलच्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क केला. सुरुवातीला मन थरथरत होतं, पण हळूहळू तिच्या मनातली प्रत्येक भावना मांडू लागली, कोणतीही भीती न बाळगता. आणि खरंच तिला उत्तर मिळालं, समजून घेतलं गेलं, तिच्या भावना स्वीकारल्या गेल्या. आज तिचं मन हलकं आहे, ती पुन्हा जिवंत वाटते. तिला हे जाणवतंय की आपला माणूस म्हणजे खरंच एक मोकळा श्वास. आता तिला जगणं गोड वाटतंय. आयुष्य एकटं नाही हे ती अनुभवते.
तुमचंही मन भरून आलंय? तुमच्याही मनात अशीच काही भावना आहे का, ज्या तुम्ही कुणालाही सांगू शकत नाही? कुणी नाही की जो फक्त समजून घेईल? तर आजच संपर्क करा आपला माणूसवर. तुमचं नाव, तुमची ओळख, तुमची कथा सगळं पूर्णतः गोपनीय ठेवलं जातं. इथे कोणीही जज करत नाही, फक्त समजून घेतं. तुमचं मन मोकळं करा, पूर्ण विश्वासानं, पूर्ण सुरक्षित.